अंबादास दानवे हे आता खैरेंच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत थेट दृश्य आपण सध्या ही बघतोय उमेदवारी एकीकडे जाहीर झालेली आणि त्यांचं अभिनंदन करताना दानवे सध्या आपण बघतोय साहेब एकदा एकदा अजून डबल खाऊ घाला खरं म्हणजे लोकसभा निवडणुकीसाठी तिकीट मिळावं म्हणून चढाओढ होती दोन्ही नेत्यांमध्ये मात्र आता सारा गोड झाल्याचं पाहायला आहे कारण एकमेकांना मिठाई भरवून दानवेंनी हे अभिनंदन केलंय खैरेंचं मिळालेल्या उमेदवारी संदर्भात संभाजीनगरमधून खैरेंना ही उमेदवारी ठाकरेंच्या शिवसेनेकडून जाहीर होणं दानवेनी काही प्रमाणात नाराजी व्यक्त करणं मी अजूनही तिकीट मिळण्यासाठी इच्छुक आहे असं वक्तव्य करणं आणि त्यानंतर आता खैरेंच्या भेटीसाठी अंबादास दानवे पोहोचलेले आहेत एकमेकांना मिठाई भरवली आहे पुष्पगुच्छ देऊन दानवेंनी खैरेंचं अभिनंदन केलंय आणि या भेटी दरम्यानची सध्या थेट दृश्य आपण बघतो ठाकरेंच्या शिवसेनेचे हे दोन महत्वाचे नेते मारल्या नाही तसं नाही काही तसं काही नाही आपण हास्कूर करतो म्हणून नाराजी नाही नाही अजिबात नाही शिवसेना पक्ष म्हणून मान्य उद्धवजी ठाकरे साहेबांनी कमाल दोघांनाही त्या ठिकाणी बसवला आणि दोघंही तुम्ही खंदे कार्यकर्ते आहेत माझे मग तुम्ही आपसात कशालाही करता म्हणून त्या दृष्टीकोतून आम्ही दोघंही एकत्र आलो मातोश्रीमध्ये आम्ही दोन तास बसलो दोघं जणांना बसवला आणि दोघांनी आम्ही बरीच चर्चा केली त्या चर्चेतला हा भाग आहे त्या चर्चेतला हा भाग आहे आणि आम्ही कमालला नाही नाही असं नाही ते त्याचं कारण असं आहे की स्पर्धा असते ना तिकीट मिळेपर्यंत स्पर्धा असते आणि ते त्याशी ओके झालं नंतर त्याशिवाय सुरू झाला असं एक तुम्ही मागच्या निवडणुकीच्या वेळ दानवेंनी पाडला असं म्हटलं होतं आता हे म्हणण्याची संधी मिळणार नाही आता मागचं काही बोलूच नका आता आता इथून आजपासून पुढचा बोलाय शंभर टक्के शंभर टक्के एक हजार टक्के तुम्ही काय सांगायला भेट घेतली शुभेच्छा दिल्या भेट घेतली ही तुमच्या दृष्टीनं बातमी आमच्या दृष्टीनं काही बातमी नाही कारण इच्छुक होतो हे मी स्पष्ट सांगितलं होतं पण शिवसेनेत जी सिस्टीम आहे संघटनात्मक डिसिप्लिन आहे ज्या दिवशीपर्यंत उमेदवारी जाहीर होत नाही तोपर्यंत असतो ज्या दिवशी जाहीर झाली त्या दिवशी, दिवशी हा विषय संपत असतो असं आमचा संघटनेचा प्रघात आहे आणि मला वाटतं त्याच्यापुढे जाण्याची आमची कोणाची तयारी पण नाही हिंमत पण नाही त्याचं करू पण नाही असं आमचं मन असं म्हणतो कारण आम्ही संघटनेचे शिवसेना प्रमुखांच्या विचाराचे उद्धवजींच्या नेतृत्वाखाली काम करणारे शिवसेनेक पद निवडणुका येणं जाणं हे सातत्यानं चालू असतो पण संघटना हे सत्य आहे आणि ती महत्वाची आम्ही महत्वाचे असू नाही तर नसू पण आपली शिवसेना आपली संघटना सगळ्यात महत्वाची असं मानणारे आम्ही आहोत आणि जी शिवसेना प्रमुखांनी स्थापन केली शिवसेना ही मजबूत व्हावी मोठी व्हावी तिचं नाव आणखी मोठं व्हावं ज्या पद्धतीने उद्धवजींचं नेतृत्व या महाराष्ट्रात नाही देशात तळपत देशा पाहणार आणि मला असं वाटतं आमची पण जबाबदारी आहेच ना किमान आमचे जिल्हे आमचे गाव आमचे तालुके हे तळपट ठेवणं आणि हा शिवसेना प्रमुख आता संभाजीनगर पालिकेला जनभावना ही शिवसेनेच्या बाजूने आहे आणि म्हणून असं तुम्ही मीडियाने पिकवलेले हे कंडे असतात खरं सांगतात मी काल स्पष्टपणे मुंबईत या सगळ्या गोष्टी बोललेलो आहे ना, ना मीडियावरच बोलतो चंद्रकांत खेरे साहेबांनी स्तंभ पूजन केलं त्यावेळेला त्यांनी तुम्हाला बोलवलेलं नव्हतं ही पण गोष्ट तुम्हाला विसरता येणार नाही सांगतो मी त्याच्यावर पण बोलतो मी त्याच्यावर पण बोलतो परंतु मला असं वाटतं ठीक आहे ना इच्छा अपेक्षा सगळ्यांच्या असतात परंतु आता खरेसाहेब एक ज्येष्ठ नेते शिवसेनेचे मी कधी नाकारलेलंच नाही आहे आता पक्षाने उमेदवारी दिली तर माझं कामच आहे आणि मी नुसतं विरोधी पक्ष नेता मी जिल्हा पाहून घे संघटनेचा ते सांभाळणं तर माझं कर्तव्यच आहे ना नसेल तर मग मी त्या पदावर काम नाही केलं पाहिजे अशी माझी स्पष्ट भूमिका आहे आणि म्हणून मला असं वाटतं आता संघटनेचं जे काय असेल निवडणुकीला दोन वेळ आहे दीड पावण्या दोन महिना आहे पण एक सगळे मिळून ताकदीनं काम करू आणि सीट निवडून आणण्याचा संकल्प आमचा निश्चित मनानी एकत्र आले मनानी आहेत का नक्की तन आणि मन काय वेगळं थोडी असतं आमचं आम्ही दोघं म्हणलो होतो कोणतरी तिसरं उभं राहतो म्हणलं नाही आमच्या दोघांपैकी नाका वसू द्या तिसरा नाका नकाच द्या तिसरा नाही वसू द्यायचं एवढं जाणतर म्हणलं तर आमचं नाही आम्हीच दुसरं नाही बोलू कारण कसं आहे प्रचार करणार की चंद्रकांत खैरेचा सगळ्यात महत्वाचा पक्ष असतो सुस्पष्टपणे त्यांच्या तोंडावर बोलतो मी कारण पक्ष टिकला तर आम्ही टिकू बरोबर नाही आणि त्याच्यामुळे पक्षाचा जो उमेदवार त्याचा प्रचार करणं आता खैरे सगळं उमेदवार आहेत त्यामुळे काय प्रश्न आहे पुढे निवडणूक नाही करत आला नाही तुम्हाला वाटतं तसं आम्ही आमचं काम करत असतो संघटनेत ते त्यांची ते जबाबदारी पार पाडतात मी माझी जबाबदारी पार पाडतो याला काही जरूर नाही करत गळ्यात गाड्यात घालून फिरणं असं काय आवश्यक नाही असं काय घडलं की पाच सहा दिवस तुम्ही नाराज होतात लांब होतात तिकीट मिळून पाच सहा दिवस झाले तरी तुम्ही शुभेच्छा काल दिवसभरात काय घडलं की आज तुम्ही भेटायला मला पहिल्या दिवशीच फोन दिला ते मुंबईत होत त्याच दिवशी झालं आणि माझ्याकडे विरोधी पक्ष नेता पण जबाबदारी आहे साहेबांनी काही मुंबईतही काम सांगितलेलं असतं महाराष्ट्रात काही काम झालं असतं ते पण पार पाडावं लागतं संभाजीनगर जिल्हा तसं पाहायला गेलं तर महाराष्ट्राच्या हिशोबाने छोटासाहेब फार आम्ही कवर करणं एक आठवड्याचं काम आहे आमच्या दृष्टीनं फार मोठं काम नाही आहे ठरवलं दोन्ही बाजूनं फिरायचं तर आम्ही एका आठवड्यात संभाजीनगर जिल्ह्याचा पूर्ण प्रजार कंप्लीट करू शकतो एवढी आमच्या दम आहे ताकद आहे त्यामुळे मला असं वाटतं वेळ भरपूर आहे निश्चित संभाजीनगर जिल्हा गावांगाव आणि आम्ही काय फक्त निवडणुकीसाठी काम करणारे शिवसैनिक नाही आहे सातत्यानं काम करणारे शिवसैनिक त्यामुळे प्रत्येक गावाशी प्रत्येक बूथशी आमचा संपर्क आहे त्याला फार फॉर्मॅलिटी लगेच फार हे केलं असं काही गरजेचं नाही आमच्या दृष्टी महायुतीचा उमेदवार अजून तुमच्या दोघांची जमय हा तुमचा शब्द आहे आमचा असं काही नाही मी सांगितलं मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं ठीक पण खैरी साहेब आमचे नेते मी सतत सांगतच असतो ना त्यांनी असं केलं तसं केलं तरी मी सांगतच असतो नाग का येतो आता ते सिनियर आहे ज्येष्ठ आहे त्यांना कमी येतो मला जास्त येतो मी तरुण आहे यंग आहे म्हणून जास्त येतो त्याला काय फरक पडतो उमेदवार महायुतीचा उमेदवार ठरणं <laughs> अवघड सुद्धा आहे खर तर दुर्दैव आहे त्यांचं की त्यांना उमेदवार सुद्धा भेटत नाहीये इकडून तिकडून बाहेरून उमेदवार शोधावा लागतोय हे हे दुर्दैव हे जे लोक सांगतात शिवसेना प्रमुखाची शिवसेना मी केलं यांना शिवसैनिक उमेदवार सुद्धा भेटत नाही आणि भारतीय जनता पार्टीचे विश्वगुरु म्हणते भारताचं हे म्हणते चारशे पार काय म्हणतं यांच्याकडे चार माणसं सुद्धा नाही हे सुस्पष्टपणे स्थिती आहे आणि त्याच्यामुळं मला असं वाटतं आमचे उमेदवार तर आम्ही दोघंही ताकदवान आहे ना आम्ही तर बसून इच्छुक ठीक आहे आता त्यांना उमेदवार मिळाले मी काम करू <laughs> बरं तुमच्या समोर जे आव्हान आहेत एम एम आहे वंचित बहुजन आघाडी सुद्धा एखादा उमेदवार देण्याची शक्यता आहे महायुतीचा उमेदवार असणार आहे अपक्ष उमेदवार आहे विनोद पाटील हे सगळी आव्हान आहे तुमच्या समोरचे इलेक्शन हे आव्हानच असतं कोणतं इलेक्शन काय सोपं नसतं इलेक्शन म्हणजे लढाई असते आव्हानं येत असतात अजून तर आणखी कोण कोण उभा राहतात कोण कोण मागे होते सांगणार पण शिवसेनेचे कमिटेड वोटरची वोट बँक इथं आहे या संभाळणाऱ्या शिवसेना प्रमुखाच्या विचाराला मानणारी एक वोट बँक आहे ही वोट बँक उमेदवार कोण असेल काय असेल हे लोक जातीपातीचं राजकारण सांगत असतात तसं शिवसेनेत होत नाही शिवसेना कमिटेड वोट बँक या जिल्ह्यामध्ये आहे का आहे उगंच लोक शिवसेनेत एवढे चाळीस गद्दारी करून आमच्याकडे काय लोक थांबले आमची गटप्रमुखाची रचना शासनाची रचना जशीच तशीच आहे जे मागचंच काम करणार तेच नव्वद टक्के पाच दहा टक्के इकडे तिकडे झाले असतात परंतु मला असं वाटतं की ही हे दुर्दैव आहे भारतीय जनता पार्टीचं पण की त्यांना उमेदवार भेटू शकत नाही आणि आमच्यातून गेलेल्या गातदारांना तो उमेदवार व्हायचं नाही कोण इच्छुक कोणीच नाही आहे खरे तुम साहेब तुमच्यासाठी प्रश्न आहे आता इथून पुढं एक दिनाने काम करण्यासाठी काय सूचना आहेत तुमच्या एकमेकांचं तुमचं कसं बॉन्डिंग असणार आहे नाही आम्ही नेहमीच एकत्र आहोत नेहमीच एकत्र आहोत आणि तुम्हाला माहीत असेल की आम्ही दोघांनी म्हणून अनेक कार्यक्रम घेतले आणि अनेक इलेक्शन्स लढलो म्हणजे एकता जिल्हा परिषद असेल पंचायत समिती असेल किंवा नगरपालिका असेल किंवा महानगरपालिका आम्ही दोघांनी ते आणि लोकसभा आणि विधानसभा असं आम्ही दोघांनी मिळून खूप चांगली प्लॅनिंग केली आणि तीच प्लॅनिंग आता या सुद्धा त्या ठिकाणी तशीच होईल ओके थँक्यू सर थोडं थोडं अजून त्रास देतो आम्ही